लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिककरांच्या पाणी प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक झाली असून हंडा मोर्चा काढण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी विभागीय अधिकाऱ्यांना दिला. नाशिक शहरातील विविध भागात पाणी पुरवठा कमी दाबाने व काही भागात पाणी पुरवठा होतच नसल्याच्या तक्रारी प्राप्त होत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे जिल्हाध्यक्ष सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मनपा पंचवटी विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येऊन प्रशासकीय अधीक्षक मंगेश वाघ यांना निवेदन देण्यात आले. पंचवटी विभागामध्ये शांतीनगर, रामकृष्णनगर, हमाल प्लॉट, नवनाथनगर, उदयनगर, विद्यानगर, सत्यदेवनगर, समर्थनगर आदी भागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून काही भागात पाणीच येत नाही. अनेक भागात आज रोजी टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत असल्याने पाण्याअभावी नागरिक त्रस्त झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अनेकदा आंदोलनं करण्यात येऊन देखील शासन बघ्याची भूमिका घेत असून जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत पाणी बिले आकारण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात येऊन लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवावा, अन्यथा महिलांना घेऊन हंडा मोर्चा काढण्याचा इशारा ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला.
की गेल्या अनेक दिवसांपासून उदयनगर असेल, शांतीनगर असेल, त्याच्यानंतर जो रामकृष्ण नगरचा परिसर असेल, पाठीमागचा जो भाग असेल, विद्यानगर असेल, या भागात अद्यापही एक साधारणतः 200 लिटरसुद्धा पाणी पुरत नाही किंवा मिळत नाही. आजही तिथे टँकरद्वारे पाणी पुरवठा चालू आहे. यासाठी शासनाने काहीतरी शाश्वत अशी उपाययोजना करावी अशी आमची मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही आज वाघ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे आमचे एकच इशारा त्यांना आम्ही देण्यात येत आहे की जर त्यांनी लवकरात लवकर स्थानिक नागरिकांचा जर पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन छेडणार आहेत आणि इथे महिलांचा हंडा आणि कलशी घेऊन मोर्चा काढणार आहोत. त्यांना आता त्यांनी सांगितलेलं आहे की बुवा आमच्याकडे आता बरेचसे कामं आहेत, म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल त्याच्या बाबतीत त्यांना लावलेल्या ड्युटी असतील किंवा त्यानंतर त्यांना आता काही निवडणुकीचे कामं दिलेले आहेत. परंतु आम्ही त्यांना सांगू इच्छितो की वेळात वेळ काढून लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा, नाही तर आम्ही रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही, महिलांना घेऊन इथे हंडा मोर्चा केल्याशिवाय राहणार नाही, हे याबाबत आम्ही इशारा देत आहोत.
यावेळी लक्ष्मण काकड, पोपटराव कस्तुरे, भास्कर गवळी, जगन्नाथ खुर्दळ, एकनाथ दिघे, बाळासाहेब तिडके, शंकरराव गांगुर्डे, दिनकर जाधव, पगार काका आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी नाशिककर न्यूज, नाशिक.